नमस्कार, मी विठ्ठल साबळे, स्टोरी डॉट कॉमच्या या नव्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आता अंतरवाली सराटी येथून मुंबईकडे जरांगे पाटील रवाना झालेले आहेत आणि आपण हा मागचा जनसमुदाय बघू शकता. पाटील जवळपास चार पाच किलोमीटरची ही रांग आहे. हा जनसमुदाय मराठा समाज आपलं स्वतःचं हक्काचं आरक्षण मिळवण्यासाठी रस्त्यावर उतरलं आहे आणि पाटील आजचा मुक्काम मराठा समाजाचा आजचा मुक्काम जुन्नरमध्ये होणार आहे. ती सविस्तर ती व्यवस्था केलेली आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी मराठा बांधव आहेत, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. काय म्हणतात नेमके, काय सांगाल आजची घटना? तुम्ही आज मुंबईला जात आहे,
बिलकुल आज मुंबईला जाणार आणि आरक्षणाचा मुद्दा आम्ही सोबत घेऊन चाललेलो आहेत आणि येताना कोणत्याही परिस्थितीत या मराठ्याची लाट घेऊन, ताकद घेऊन आम्ही आरक्षण घेऊनच येणार.
आरक्षण घेऊन येणार?
येऊ घेऊनच येणार.
आजचा मुक्काम वगैरे कुठे आहे, काय कशी व्यवस्था आहे जेवणाची वगैरे?
आजची मुक्काम आमचा शिवनेरीला आहे. तिथं जेवणाची जागोजागी वाटाणी प्रत्येक गावाच्या ठिकाणी आमच्या मराठा बांधवांनी सर्वांनी जेवणाची व्यवस्था केलेली आहे.
आरक्षण घेऊनच येणार समजा तुमचा ठाम निर्णय आहे.
बिलकुल घेऊनच येणार, घेऊनच येणार कोणत्याही परिस्थितीत.
पाटील दोन वर्ष झाले उपोषणाला बसले, तर आंदोलन करताय, सरकार गांभीर्याने घ्यायला तयार नाही. ही तुमची शेवटची लढाई असेल, आर नाही तर पार.
मरा मराठ्यांना असा जाणता राजा, असा आम्ही त्याला जाणता राजाच म्हणू, असा माणूस आम्हाला पुन्हा भेटणे नाही ज्यांनी जातीसाठी आपल्या जीवाची देहाची माती केली उपोषण करू करू, असा व्यक्ती, असं माणूस आम्हाला पुन्हा भेटणार नाही.
अरे आहे आहे आहे
आणि त्याच्या या केलेल्या देहाच्या मातीचं आम्ही सोनं करू आणि आरक्षण घेऊनच येऊ.
आपल्यासोबत अजून काही मराठा बांधव, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. काय सांगाल, कुठून आलात तुम्ही?
आम्ही छत्रपती संभाजीनगरमधून आलोत.
बरं, आता आताची रणनीती तुमची दिशा कशी असेल पुढची?
आम्ही आता इथून अ, पैठण मार्गे आळे फाट्याला जाणार, त्यानंतर डायरेक्ट मुंबई शिवनेरीवरून.
बरं, आता व्यवस्था कशी केली आहे तिथे, मुक्काम, जेवणा खावण्याची सोय वगैरे कशी आहे?
जिथं जिथं स्टॉप आहे तिथं प्रत्येक ठिकाणी आमच्या मराठा बांधवांनी स्वखर्चातून अ, अ, जेवणाची व्यवस्था केलेली आहे.
स्वखर्च.
आणि प्रत्येकजण कोणी भाड्याच्या गाडीने, कोणी टू व्हीलरने, कोणी फोर व्हीलरने, कोणी टेम्पो करून, पिकअप करून सगळे लोक इथं फक्त एक एकच निर्णय आहे, फक्त मराठा आरक्षण, फक्त आणि फक्त मराठा आरक्षण.
पण मराठा आरक्षण तुम्हाला ओबीसीतून हवं आहे का?
ओबीसी मधून, ओबीसी मधून.
पण एकीकडे बघायला गेलं तर ओबीसी समाज आणि मराठा समाज दोन्ही वादामध्ये आहेत आणि जर कधी
ठीक आहे ना, वादामध्ये आहेत ना, तर मग तुम्ही आमचं आरक्षण कुठे आहे ते दाखवा, किंवा आमची लोकसंख्या कुठे आहे ती दाखवा. नाही तर मग आ- आमची लोकसंख्या जर नसेल तर आमच्या मराठा समाजाची जेवढी लोकसंख्या आहे ती जर तुम्ही शंभर टक्केच्या गिनतीमध्ये पकडत नसेल,
पण एकीकडे बघायला गेलं तर ही एका प्रकारची मॅरेथॉन न्यूज मॅरेथॉन न्यूज म्हणायला हरकत नाही हे आहे आणि पाटील यांच्या घोषणाबाजी होत आहे. पण मला एक तुम्हाला विचारायचं आहे की मराठा समाज जर कधी सरकारने मराठा समाजाला आरक्षण दिलं तर ओबीसी समाज रस्त्यावर येईल आणि ओबीसी समाजाला दिलं तर मराठा समाज रस्त्यावर येईल, तर मग
हां, रस्त्यावर रस्त्यावर येणारच नाही ना, कारण ऑलरेडी आरक्षण आमचं तिथं आड अडलेलं आहे ना. रस्त्यावर यायचा संबंध कसा?
आरक्षण देणं
जर समजा आपल्याला एक रूम दिली, एका रूममध्ये जर शंभर लोक असतील तर त्यामध्ये आमचे एकशे दहा आमचे दहा लोक कुठे आहे ते दाखवा.
पण आपल्याला दहा टक्के आरक्षण दिले म्हणताय, मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण दिले.
ते ते फक्त वेळ काढून दिलेलं आहे आरक्षण. ते काय आरक्षण टिकणारं आरक्षण नाही.
आरक्षण देणं मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हातात आहे का?
हो, त्यांनी तर आधी बोलून दाखवलं होतं, आम्ही मराठ्यांना आरक्षण देऊ शकतो. समोरच्या सरकारची इच्छा नाही, आता त्यांची इच्छा आहे तर देऊन टाकावं आरक्षण.
पण तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते, यांनी सांगितलं होतं, छत्रपती शिवाजी महाराज शपथ खाल्ली होती, आम्ही मराठा समाजाला न्याय मिळवून देऊ, आरक्षण देऊ.
तर त्यांनी त्यांचं काम केलंय ना, त्यांनी दिलंय आरक्षण, पण त्यावेळेस ते आणखीन टा- समोर टिकलं नाही ना.
पण पाटील फडणवीसला टार्गेट करतात, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करतात.
सरकार आहे सरकार, सरकारलाच बोलणार, दुसऱ्याला कसं बोलणार?
आरपारची लढाई आहे.
हो हो.
तर आपण बघू शकता ही एका प्रकारची मॅरेथॉन न्यूज आहे आणि हा जनसमुदाय अत्यंत आक्रमक पवित्रा काही मराठा बांधवांनी घेतलेला आहे आणि अतिशय तीव्र स्वरूपात ही लाट आहे आणि मुंबईकडे गाड्या सविस्तर रवाना झालेल्या आहेत. आपण पुढचं दृश्य बघा आणि मागचं पण दृश्य बघू शकता की गाड्या रवाना झालेल्या आहेत. हे बघू शकता मॅरेथॉन न्यूज.
एकतर मी आरक्षण घेऊन येईल, नाही तर माझी अंत्ययात्रा निघेल. त्याप्रमाणे आम्ही सांगितलेलं आहे, आम्ही येऊन येत आमची अंत्ययात्रा निघाल म्हणून. आम्हाला आम्हाला खूप अभिमान आहे, आमचा ठाणा वाघ आमच्यासाठी लढू राहिला, आम्हाला खूप अभिमान आहे. जसे गणपती बाप्पाचं आज आगमन होत आहे तसं आमच्या ठाणा वाघाचं आगमन आज शिवनेरी गडावर होणार आहे. आणि त्याचप्रमाणे जसे विघ्नहर्ता गणपती बाप्पा असते तसे जरांगे पाटील हे मराठा समाजाचे विघ्नहर्ता राहणार आहे आणि याचा आम्हाला स्वार्थ अभिमान आहे, स्वार्थ अभिमान आहे.
सरकार गांभीर्याने घ्यायला तयार नाही, दोन वर्ष झाले पाटील उपोषणाला,
सरकारला आता तिथं दिसल की गांभीर्याने त्याला घाम फुटणार आहे. त्यांनी कालच येऊन आंतरवालीला भेट द्यायला पाहिजे होती.
ही शेवटची लढाई,
शेवटची लढाई.
पारची लढाई असेल, हे शेवटची आर पारची लढाई असेल. आम्ही जे निघालो ते आरक्षण घेतल्याशिवाय परत येणार नाही, कारण आतापर्यंत या सरकारने सतत आश्वासनं दिलेले आहेत. आता आम्हाला आश्वासन नकोय, ठाम आम्हाला निर्णय पाहिजे, म्हणून आम्ही या ठिकाणी निघालेलो आहेत.
आपल्यासोबत काही वयोवृद्ध पुरुष त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. बाबा, काय सांगाल, कुठे चाललात
आम्ही आम- रायरेश्वर किल्ल्यावरून आलेलो आहे, भोर तालुका, जिल्हा पुणे. आणि इकडे सा- भोर मुंबईला आम्ही चाललो आहे. आम्हाला आरक्षण पाहिजे आणि आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही येणार नाही.
आरक्षणासाठी? अच्छा, तुम्ही पण उपोषणाला बसणार आहेत का?
हा, बसूया, आम्हाला काय आता ते
पण सर सरकार गांभीर्याने घ्यायला तयार नाही.
गांभीर्यानं घेईल. आता तर सरकार गांभीर्याने घेतलंच पाहिजे. सरकार जागेवरच नाही, नाही तर उलटं पलटं होऊ शकते.
अच्छा, तर आपण बघितलं, वयोवृद्धाचं ऐकून घेतलं आपण, ते महाराज आहेत, आपण त्यांची सुद्धा प्रतिक्रिया घेतली, परंतु त्यांचं मत परंतु त्यांचं मत असं आहे की आम्ही शेवटची लढाई असेल, आम्ही आरपारची लढाई घेऊ, असं करू. अ, आपल्यासोबत अजून काही मराठा बांधव आहे, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. काय सांगाल?
आम्ही आता थांबणारे नाही आहेत. एकदा जर मराठा पेटला तर कुणाच्या बापालाही ऐकत नाही, कारण आमची लढाई आतापर्यंत संयमाची झाली, पण आता खूप आमचा अंत पाहिला सरकारनं. आम्ही डायरेक्ट आता मुंबईत घुसणार आहोत.
पण दोन वर्ष झाले सरकार गांभीर्याने घ्यायला तयार नाही.
आ, सरकारचा काय प्रश्न होता, कुणाचा दबाव होता त्यांना ते माहीत नाही, पण आमचा दोन वर्षापासून प्रश्न, आमचे माननीय मनोजदादा जरांगे पाटील सतत दोन वर्षापासून उपोषण करत आहे, तरी पण हा सरकारला जाग येत नाही. आज नाजानं करून आम्हाला सणासुदीचे दिवस सोडून सुद्धा आम्हाला बाहेर रस्त्यावर यावं लागलं.
बरं, ही शेवटची लढाई असेल?
शेवटची शंभर टक्के. यावेळेस आम्हाला शंभर टक्के आरक्षण भेटेलच आणि नाही भेटलं तरी आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय मुंबई सोडणारच नाही.
पोलीस प्रशासनाने तुम्हाला मध्ये अडवलं तर?
पोलीस प्रशासन आमच्या एवढ्या मराठ्यापुढे काहीच करू शकत नाही. ते सुद्धा आमचे बांधवच आहेत, ते सुद्धा आमचे आमच्या जे माणसामध्ये काळीज आहे ते सुद्धा त्यांच्यामध्येच काळीज आहे.
हा बघू शकता आपण, हा आक्रोश अ, मराठा समाजाचा आहे आणि यांचा आणि अ, एवढी प्रतिक्रिया यांची इतकी गंभीरपणे आहे की यांची शेवटची लढाई आहे असं यांचं मत आहे. पाटील मुंबईकडे निघालेले आहेत आणि धन्यवाद.